विद्यार्थी मित्रांनो, नागपूर महानगरपालिकेची जाहिरात आलेली आहे. 26 ऑगस्टपासून 9 सप्टेंबरपर्यंत अर्ज करण्याची मुदत आहे. टोटल 174 पदांसाठी ही जाहिरात आहे. यामध्ये कनिष्ठ लिपिक, विधी सहाय्यक, कर संग्राहक, ग्रंथालय सहाय्यक, स्टेनोग्राफर, लेखापाल, system analyst, hardware engineer, data manager, programmer अशा ह्या वेगवेगळ्या पदांसाठी ही जाहिरात आहे. यामध्ये ज्या अप्लाय करण्यासाठी ज्या शैक्षणिक अर्हता आहे त्या आपण बघूया. कनिष्ठ लिपिक या पदासाठी कोणत्याही शाखेची पदवी, मराठी 30 आणि इंग्लिश 40चे सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे. तसेच MSc IT आवश्यक आहे. विधी सहाय्यक यासाठी विधी शाखेची पदवी आवश्यक आहे. करसंग्राहकसाठी कोणत्याही शाखेची पदवी, मराठी 30, इंग्लिश 40 आणि MSc IT. ग्रंथालय सहाय्यक यासाठी फक्त 10वी उत्तीर्ण असणं अपेक्षित आहे आणि ग्रंथालयाचा सर्टिफिकेट कोर्स अपेक्षित आहे. स्टेनोग्राफरसाठी मराठी, इंग्लिश, लघुलेखकचे 80 शब्द प्रति मिनिट परीक्षा उत्तीर्ण. तसेच शासनाचा मराठी 40 व इंग्लिश 60 शब्द प्रति मिनिट वेगाची टंकलेखनाची परीक्षा उत्तीर्ण अपेक्षित आहे. तसेच 3 वर्षाचा अनुभव पण इथे आवश्यक आहे. बाकीचे वेगवेगळे पदं आणि त्याची शैक्षणिक अर्हता आपण बघू शकता. डेटा मॅनेजरसाठी देखील 3 वर्षांचा अनुभव आवश्यक आहे. जे इच्छुक आहेत ते नक्की या पदासाठी अप्लाय करू शकता. ओपन फिमेल आहे त्यांना कुठल्याही सर्टिफिकेटची, नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेटची गरज असणार नाही. बाकीचे कॅटेगरीमध्ये आहेत त्यांना त्या त्या चालू वर्षातलं सर्टिफिकेट लागणार आहे. धन्यवाद.